स्टेजला तर माझ्या आणि मोहिनीताईची धडकाधडकच झाली.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
गाईज, आरतीला गणपतीची.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या या छोट्याशा व्लॉगमध्ये. तर मला सांगा गाईज, मी कशी दिसते या व्लॉगमध्ये? फुल मस्ती धमाल होणार आहे गाईज.
गाईज, डान्स करताना ना काय झालं, माझी पापणीच निघली. आता काय करावं, पटकन असं स्टेजच्या म्हणजे बॅक बॅकला तोंड केलं आणि पटपट पटपट अशा अशा दोन्ही हाताने काढल्या, तिथंच फेकून दिलं आणि मग डान्स करेल. बापरे, लई अवघड आहे राव. एक स्टेजला तर माझ्या आणि मोहिनीताईची धडकाधडकच झाली ते दर दिशेनं. Thank God आम्ही पडलो नाहीत गाईज. बापरे. तर मी आज कशी दिसते मला कमेंटमध्ये सांगा. मस्त दिसते ना? आज मी चंद्रकोर लावली आहे. चला मग पटपट तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. ज्यांनी कोणी पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, त्यांनी प्लीज करून टाका. एक लाईक तो बनता आहे ना. एवढा ब्लॉग करते, एवढं हे करते, एवढं सगळं मॅनेज करून ब्लॉग वगैरे बनवायचं आणि तुम्ही लाईक पण करत नाही, फक्त बघता, असं थोडीच आहे. करून टाका सबस्क्राईब प्लीज. आमचा देखावा बघायसाठी आलेली आहे तेजू दीदी, मी तुम्हाला दाखवते. चला मग. तर काय इथं भेटायला आलेली आहे मला तेजू दी. कसं वाटतंय? नाही नाही, सांग, खरं सांग. नमस्कार.
मला ओळखता का?
नाही, अजिबात नाही, कोणी माहित नाही.
बरं झालं.
तर तेजू दीदी आलेली होती, तिला बघून मला खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं. तिला पण खूप, कारण की ती माझ्या अगोदर होती, तिला फुल एक्सपिरियन्स आहे माझ्या म्हणजे ह्या स्टेजचा. तर खूप छान वाटलं तिला इथे बघून. जर माझा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पटकन सबस्क्राईब करा. ए मुन्ना है तू मेरा मुन्ना, बच्चा है तू मेरा बच्चा. चलो एक फोटो, एक लुक दे दो, एक लुक दे दो सोना, एक लुक. मियाव ए मियाव नाही मियाव ए माझे मिन्नू, ए माझे मिन्नू, मिन्नू मिन्नू, ए मिन्नू, इकडे बघ मिन्नू. कसं काय लागला? सो गाईज, आम्ही इथं आता करत आहोत नाश्ता. मी तुम्हाला दाखवते की काय आम्ही नाश्ता करत आहोत. हे बघा, इकडे कट डोसा आलेला आहे आणि सो मी आता कट डोसा खाते. आणि आज मी कशी दिसते मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनल लाईक, कमेंट आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज डे आहे एट.
एट एट हां, आज आठवा दिवस आहे आमचा इथल्या मराठी बाणा प्रोग्रामचा.
एक आठ.
सो खूप छानपैकी शो चाललेला आहे, खूप मस्त आहे, खूप छान सपोर्ट वगैरे भेटतोय पब्लिकचा. पावती पण खूप छान भेटते आम्हाला आमच्या कामाची, त्यात आम्ही इतकं खुश आहोत ना, खूप खुश आहोत. सो मग मी तुम्हाला भेटते नंतर नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर. आता एक झालेला आहे आमचा शो आणि आता डबल एक होणार आहे, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून टाका.
स्कूलचे प्रिन्सिपल मॅडम यांना स्टेजवर येण्याची यांनी स्टेजवर यावे.
बाई दिसत पण
मंडळातर्फे त्यांचा छान असं पथनाट्य सादर केलं, त्यांचं मंडळातर्फे व गणेश भक्तांतर्फे खूप खूप धन्यवाद आणि आभार.
सो गाईज, इथं एक नाटकाचं सादरीकरण होतं. नाटक आहे ना? हा, पथनाट्य. काय,
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सॉरी सॉरी, पथनाट्य गाईज इथं होतं. तर ते आम्ही तोपर्यंत आतमध्ये होतो नाश्ता करत, तोपर्यंत तिथं झालं. सो मी आले पण संपून गेलं, मी तुम्हाला दाखवू शकलं नाही. सो गाईज, तर आता आमचं स्टार्ट होतंय, मी तुला नंतर भेटते. बाय बाय, मी तुला नंतर भेटते. अयो काय व्हायलंय यार, सॉरी गाईज, मी तुम्हाला नंतर भेटते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. बाय बाय. आणि या ज्या नाटकाच्या कोरिओग्राफर आहेत त्यांचा मला सत्कार करायला तिथे लावला. बापरे गाईज, इतकी थकले ना, घाम बघा किती आलाय, सगळा मेकअप निघून गेलाय. खूप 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 जल्दी बोल, मुझे पलवेट निकलना है. तर गाईज, जोक बी मीच मारते आणि हसते पण मीच. तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही पण हसून घ्या. अहो घ्या घ्या, अहो घ्या, अहो घ्या ना. जाऊ दे, मीच हसते एकटी. आई गं,
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हसावा पण रडावा पण झालंय, इतकं गरमायला लागलंय, डोळे एकदम लाल झालेत बघा. एवढं काय बघताय? अहो प्रेमात पडसान की माझ्या, असं बघू ना इतकं डोळ्यामध्ये एखाद्याच्या. अयो काय झालंय आज? जाऊ दे गाईस, थोडीशी मस्ती विस्ती. सो गाईस, असले पाय दुखायले तर माझे खतरनाक. आज आठवा दिवस आहे इथे मराठी बाणाचा आणि इतकं दुखायले ना आज, का असं नको नको वाटत होतं यार. जाऊ द्या, काय व्हायलंय आज? जुबान पर एक और मन में एक, असं तोंडावर एक आणि मनात एक असं व्हायलंय आज. काय नाही, लय दुखायला लागलंय खरंच. आज माझा आय मेकअप बघा ना किती छान केलाय मी.
कसं आहे? I am a makeup artist Ankita Jadhav. But मी साधारण पटपट मेकअप कर करते आणि रिकामी होते, का तरी तो खूप वेळ लागतो मेकअप हे ते करायला, म्हणून मी जसं सांगितलं तसं पटकन करते. बट तरी पण मी छानच करते. You know सगळे म्हणतात कुठून केलं मेकअप, कुठून केलं मेकअप. अंकिता जाधवमध्ये इतकं टॅलेंट आहे ना, विचारूच नका. ऑल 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 सगळंच. ही थांब, आता माझी एंट्री आहे. Bye bye. Please subscribe करून टाका, please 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 subscribe me. Bye bye. माझा हाय गाईज, आजचा लास्ट दिवस आहे आणि माझा प्रोग्राम चालू झालेला आहे. ब्लॉग चालू केला की सो तुम्ही, हा मी जाते आता, भेटू आपण नंतर. मी डान्स करून आल्याच्या नंतर, तो पण सबस्क्राईब करा. सो गाईज, आत्ताच परफॉर्मन्स करून आले आणि तुम्ही घाम बघू शकता. काय सोपं आहे का? किती घाम आला. कुठलं बी काम सोपं नसतंय माय, लई कष्ट करावं लागतात. बापरे, लय मला दम लागलाय. लास्टचा परफॉर्मन्स करून आले सगळे खड्ड्यात पटापटा. आणि मला सांगा, जर तुम्हाला हा आमचं नाटक जे आहे मराठी बाणा, ते कोणाकोणाला पूर्ण बघायचं आहे, ज्यांना ज्यांना बघायचं आहे त्यांनी मला कमेंटमध्ये लिंक म्हणून असं हे करा, नाहीतर मराठी बाणा, मराठी बाणा सॉरी लिंक वगैरे नको, मराठी बाणा असं म्हणून मला हे करा कमेंटमध्ये, मी व्हिडिओ सोडेन, म्हणजे मला कळेल की कोण इंटरेस्टेड आहे. सो आमचा मराठी बाणा प्रोग्राम वगैरे खूप मस्त आहे, खूप हसाल, खूप हसाल, सिरियसली खूप हसाल, खूप छान आणि गमतीशीर नाटक आहे गाईज. तर सांगा मला कोणाकोणाला पाहायचं आहे, मी यूट्यूबला सोडेन. सो माझ्या चॅनल लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी थोडंसं रिलॅक्स करते, भेटू थोड्याच वेळात. गाईज आलो बघा आम्ही वापस, आणि हे बिहारी भैया पण आले, इकडं आपला काल्या भाई पण आहे आणि एक छोटीशी क्यूटसी फॅन पण आहे आपल्यासोबत. तर आता ती माझ्यासोबत डान्स करणार करणार आहे ना, आता बघा ती माझ्यासोबत डान्स करणार आहे आणि आपला व्हिडिओ घेणार आहे. हा घेणार ना आमच्या दोघीचा व्हिडिओ?
नमस्कार, मी अक्षय. काय घ्यावंच लागणार नाही
हा. आणि अण्णाची फोन काय फॉलोविंग, फॅन फॉलोविंग बघा,
हे आमचे हे आमचे मित्र आहेत, रोज येतात, माझे लय खास आहेत, लय
लयच लयच जीवाच्या पलीकडे आहेत. आवडते.
माझे जीवाच्या थोडा अडी अलीकडे आहेत, पण ते पलीकडे होतील लवकर.
होतीन, बरोबर आहे, बरोबर आहे. मग काय सांगशील आमच्या युट्यूब फॅमिलीला तू?
अं, Ankita Jadhav या खूप छान छान डान्स करतात. लाईक करा, सबस्क्राईब करा, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
हा, धन्यवाद अण्णा. सो नाही केलता मी व्हिडिओ.
चलो ते नाही काय पण म्हणतात. सो गाईज, मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोण आहे रे ते चुप आहे.
आज आमचा लास्ट डे होता. मन खूप भरून येत होतं, खूप भारी वाटत होतं, सगळ्याची खूप आठवणी. उद्याच्याला जायचंय आपल्याला करमाळ्याला. तर गाईज, बघताय ना मग पुढचा व्हिडिओ.